मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे यामध्येच कन्हार तालुक्यातील बाजार या गावामध्ये एक मोठी दुर्घटना घडली गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य शेख नासिर शेख आमीन तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेख हसीना या दोन्ही पतीपत्नींचा मध्यरात्री भिंत कोसळून जागीच दुर्दैवी मृत्यू मुत, झाल्याची घटना पुढे आलेली आहे दरम्यान घटनेची माहिती गावामध्ये पसरताच गावामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे विशेष म्हणजे मयत शेख हसीना नासेर यांना घरकुल मंजूर होऊन देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे घरकुलाचा पहिला हप्ता मिळाला नसल्यामुळे त्यांना घर बांधण्यामध्ये अडचण निर्माण होत असल्याची प्राथमिक माहिती कोट बाजारचे सरपंच अजिमुद्दीन निजामुद्दीन यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे आज मौजे कोटबजार तालुका कंदार इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य हसीना बेगम शेख नासेर शेख नासेर शेख अमीन हे दोघ नवरा बायको त्यांच्या राहते घरी त्यांच्या रूम मध्ये बिन कोसळून त्यांचे दुर्दयान मृत्यू झाला आणि दोन दिवसापासून सतत पावसामुळे ते भिंत दगड मातीची होती ते सकाळी सहा वाजता बघितलं तर त्यांच्या दोघांच्या अंगावर भिंत कोसळून दोघांचे दगड दुर्दैवाने मृत्यू झाला मोठ्या प्रमाणात मंजूर होऊन घरकुलचे बांधकाम सुरू होत आणि या जे नाही झाले त्यांना घरकुल वगैरे मंजूर झालेलं नव्हतं सर आता त्यांच्या घरी तीन घरकुल मंजूर झाले होते एक हसीना बेगम शेख नासेर जे विद्यमान सदस्य होते त्यांचे आणि त्यांचे दोन मुलं अख्तर आणि मुसा तीन घरकुल मंजूर झाले होते मी त्यांना सतत म्हणायचे की बाबा ते तुम्ही घर बांधकाम चालू करा लवकर तर त्यांचा त्यांच्या mm. म्हणणं असा होता की मला पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल बांधकाम चालू करतो माझ्या हातात पैसे नाही त्यात त्यांची परिस्थिती बिकट आणि गरीब होती ते आणि त्याला मी कालीच शिवाय दिलो दादा तुम्ही चालू करा ती घरकुल तर त्यांचं म्हणणं होतं की मला पहिला हप्ता आणि त्यांना घरकुल मंजूर म्हणून तीन महिने झाले आणि डिपार्टमेंटची प्रशासनाची लापरवाही जबाब बेजबाबदारी आजपर्यंत त्यांना पैसे घरकुल टाकले नाही पहिला हप्ता टाकला नाही तशी तुम्ही पंचायत समितीला मागणी केली सतत आपले आमच्याकडे ग्रामसेवक मंगनाळे साहेब आहे त्यांना चर्चा केले तर पंचायत समितीमध्ये आमचे वेळ चक्रा झाले पण त्यांचा पहिला हप्ता पडला नाही त्यांची फाईल मंजूर करण्यासाठी आमची फाईल पूर्ण तयार केले आणि स्वतः सदस्य असल्यामुळे भाई ते स्वतः पूर्ण गल्लीचे तीनशे घरगुती मंजूर झाले आमच्या जवळपास आमच्या कुडला सगळ्यांचे फाईल तयार करण्यामध्ये पुढे राहून करत होते पण त्यांच्या स्वतःच्या घरकुलसाठी त्यांच्या स्वतःला पैसे भेटले नाही पहिला हप्ता पडल्यानंतर मी घरकुल चालू करतो त्यांच्या त्यांच्याकडे पैसे बी नव्हते त्यांच्या आर्थिक परिस्थिती बिघड होते प्रशासन प्रशासना जाग झाली नाही आणि त्यांना पहिला हप्ता पडला नाही आणि ते कायमस्वरूपी बंद पावले आता आमदार साहेबात एक फोन आला होता आमदार साहेब हिंदी बांधला कि प्रशासक जेवढी मदत भेटेल तेवढी करू म्हणून आणि इथं जादू साहेब पी आय साहेब आले तहसीलदार चा पण येणार आहे तहसीलदार ते लोक आले तहसीलदारच्या बातमी खुर्ची डिपार्टमेंट ची लोक येणार आता आणि साहेब म्हणणं आहे की मी कलेक्टर मार्फत कलेक्टर पर्यंत तुमची बातमी पोहोचली आणि सगळ्याला पण प्रशासक जेवढी मदत झाली तेवढीच येत